घनवट, राहणार नजीक बाबुळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, म्हणजे शेवगाव तालुक्यामध्ये बाबुळगाव.
हो, शेवगाव तालुक्यामध्ये 6 किलोमीटरवर जवळ.
बरं बरं ओके. किती झाड आहे तुमची सगळी इथं?
आमची 750 झाडं आहे.
ओके. आता साधारणतः एक तुमचं थोडंसं पाठीमागची हिस्ट्री काय आहे?
आमची आता ही चौथा बार आहे.
बरं.
पहिले 3 बार आम्ही धरायचो, पण अशी पांढरी मुळी आणि एवढी साईज, फास्ट साईज, आणि झाडाला कधी ग्रेनरी एवढी येत नव्हती.
हां हां. अच्छा अच्छा, म्हणजे साईज अशी होत नव्हती आणि हां, म्हणजे साईज होणं किती दिवसात झाली समजा ही?
नाही नाही, साईज होत नव्हती. साईज आता ही 2 महिन्यात सेटिंग झाल्यानंतर झालेली आहे.
2 महिन्यात एवढी साईज झाली आणि संख्या पण चांगली आहे.
हो हो हो. त्याच्या आधी 1 महिना आमचं हे गेलं, म्हणजे तोपर्यंत सॉईल चार्जर माहीत नव्हतं आणि त्याच्यानंतर ती आम्ही वापरलं.
बरं
नाही तर सुरुवातीला जर वापरलं असतं आतापर्यंत खूप साईज म्हणजे हे झालं असतं.
बरं बरं. ओके. तुमचा काय मागचा अनुभव आहे, म्हणजे इथून मागचा अनुभव, अशी पांढरी मुळी तुम्ही याच्या पूर्वी?
पांढरी मुळी मागं कधी दिसली नाही आम्हाला, कधीच नाही. पाणी आम्ही आदल्या दिवशी दिलं आणि दुसऱ्या दिवशी इथरेल मारले, म्हणजे इतक्यापर्यंत झाडं ताणातच राहायची कायम.
हां हां हां.
म्हणजे तसं कधीच त्याला पांढरी मुळी चालू राहत नव्हती.
आणि जाड आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला ब्रांचिंग आहे.
हो हो, जाड आहे एकदम.
सर, दीपक सर दाखवा ना, तेव्हा ब्रांचिंग आहे त्याला.
हो
आणि सगळ्यात महत्त्वाचं, हां बघा त्याला ब्रांचिंग पण आहे. आणि मला एक सांगा, समजा त्याचा जो परिणाम आहे, तुम्ही या ना इकडे या. साधारणतः आता समजा ही जी आपण बघतोय कंडिशन, बरोबर, आपण बघत बघत पुढे चालू, ग्रीनरी पण आहे.
हो
दीपक सर या. तर मला सांगा आता समजा हे जे आहे, चला ना पुढे, याच्यामध्ये दरवर्षी तुम्ही जे काय करायचे समजा प्रॅक्टिस, त्याच्यामध्ये या वर्षीमध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
हो. ह्या वर्षी खर्च कमी आहे बरं का, बाकीची फवारण्या कमी आहे आणि फळ सेटिंग झाल्यानंतर जी साईज चमक होती नवीन असताना बी खूप चमक होती आणि खूप साईज आता ह्या वर्षी म्हणजे समाधानकारक वाटतं दरवर्षीपेक्षा बी.
हां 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 हां. बरं. तुमच्या जमिनीमध्ये हां,
आणि ही जी आगारी कधीच म्हणजे ही जी नव्हती होती ही आगारी कधी शेंडा गेल्या वर्षी एकदा सुद्धा शेंडा काढा नाही.
शेंडाच फुटत नव्हता.
तुम्हाला सुद्धा म्हटलं होतं गेल्या वेळेस, मी म्हणलं
बरोबर.
हां हां हां
52-34 मारल्यामुळं झालंय का, पण ती मुळातच त्याला आगारी म्हणजे मुळी चालू नसेल राहत,
येतच नव्हतं.
हां हां हां
त्यामुळं त्याला कधी सावली झालीच नाही. पण गेल्या वर्षी 15 ऑगस्टला बाग होता, त्यामुळे त्याची काही गरज वाटली नाही.
हां हां हां.
पण आता हे ऊन आता असल्यामुळे यावर्षी खूपच म्हणजे झाड फळपोसून आगारी चालली ना, आम्हाला तर वाटतं हे थांबा उलट आता असं झालंय.
अच्छा. हां, तुमच्याकडं असं ना?
हो हो
<laughs> हे बघा खाली वाकलंय सगळं, हे बघा बंच वगैरे लागलेले चार चारचे समजा, आणि सगळे एकसारखे
हो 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 हो.
पाच आहेत साहेब, पाच आहेत.
पाच.
5 5 4 4 हो.
अच्छा, बर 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 बर. ओके.
काटा छाटणी नाही केली कारण एवढं त्याला हे नाही, दाटी नाही.
अच्छा, या पुढे. आता समजा बंच वर लागायला आपण सगळंच बघू ना.
हो
आता मला एक सांगा, जर जनरली तुमच्या परिसरामध्ये जे लोक समजा शेतकरी आहेत, इतर तुम्ही ऐकून
हो
ग्रुप बघितला नाही का?
त्यांनी बघितलेले जे गोष्टी आहेत समजा, तर याच्यामध्ये ही जे साईज वगैरे
मग हो.
हो.
हे सगळं एकसारखे, पण असं दरवर्षी तुम्ही कधी बघितलं आहे कोणाकडे?
नाही नाही, कारण शेंड्याला फळ आहे का सगळ्यात, म्हणजे खालचं जे खोडाचं फळ आहे तेच शेंडीची साईज आहे यावर्षी.
हां, बर बर.
म्हणजे सध्याला 150 ते 200च्या आसपास गेलं असेल.
आता हे किती ग्रॅमचा साधारण तरी? ओके ओके.
हो
या बरं पुढं आपण पुढे बघूया थोडंसं. आता याच्यामध्ये ही जी शायनिंग वगैरे दिसते सध्या, आता तुम्ही याला जास्त खर्च केला यावर्षी, वाढवला खर्च की कसं केलेलं आहे, किती वेळा ॲप्लिकेशन केले?
हो. खर्च काय नाही, फक्त आपण काय केलं सॉईल चार्जर 2 ते 3 वेळेस वापरलं आतापर्यंत. दर 15 दिवसाला मी सॉईल चार्जर 5 लिटर सोडित होतो एवढ्या बागेला.
हां हां हां.
आणि फ्रूट चार्जर आणि आपलं Flower charger ते एकदा ड्रीपमधून आणि फ्रूट चार्जर सोबत घेतलं होतं आणि एकदा ड्रीपसोबत सॉईल चार्जर सोबत घेतलं होतं.
Flower charger. बर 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 बर.
तर त्याचा मला त्यावेळेस इतका रिझल्ट वाटला.
हां
आपण सोडल्यानंतर 4-5 दिवसात एवढी काळोखी झाडाला आणि सेटिंग अवस्था होती त्यावेळेस, आणि त्यामुळे एकही गळ झाली नाही ह्यावेळेस बागाची.
हां
माल सेटिंग फुलं मापात होते, पण तेवढे बी राहिले एका सुद्धा.
हां.
हो, 100% सेटिंग झालं, कारण असं गळ अशी काही विशेष नव्हती म्हणजे.
100% सेटिंग झालं. बरं, आता स्ट्रोक जर पाहिला दीपक, हां बरं बरं बरं. मला एक सांगा दीपक सर, समजा स्ट्रोक जर पाहिला आता समजा सगळ्याच बागेचा, तर स्ट्रोक जर पाहिला तर बघा ना तुम्ही, समजा हा स्ट्रोक आहे, स्ट्रोक जर पाहिला तर याची साईज काय होईल असं तुम्हाला?
बरोबर. हम्म, हम्म. साधारणपणे 550-700 पर्यंत साईज व्हायला पाहिजे याची.
हो, 600-700 ग्रॅमपर्यंत जाईन अशी
हां
साईज व्हायला पाहिजे, कारण की या पाकळीवरून तर सगळ्याच्या लक्षातच येतंय.
सॉईल चार्जरमुळे नेऊन घालायचं असं माझा विचार आहे
हां हां हां. नाही, आता समजा इथं जर बघितलं समजा ठीक आहे, पण समोर तुम्ही समोर बघा ना, म्हणजे कुठलंही झाड बघा तुम्हाला
नाही नाही, प्रत्येक झाडावरती तीच अवस्था आहे.
प्रत्येक झाडाला. आणि याच्यापेक्षा वरच्या पटामध्ये जादा साईज म्हणजे फास्ट चालली, हलकं राहणे अजून काही बी खूप साईज तिथं.
तुम्हाला याच्यामध्ये हां हां हां. आता हे सगळे प्लॉट जर आपण पूर्ण ते समोर झाड बघा, समजा ते पलीकडे बघा, ते इथून जर बघितलं आपण तर तुम्हाला म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये बघा साईज कशी दिसते बा समोर,
हो हो हो.
हो,
म्हणजे मला एकसारखेपणा प्लॉटमध्ये आहे.
एकसारखेपणा.
आणि हा जे शेंड्याचा माल आहे, दर झाडाचा बी साईज भरपूर आहे.
हां.
म्हणजे असं वरचं काढावं असं काही लोक
गरज नाही,
अच्छा अच्छा
सांगायचे शेंडीचा काढा, शेंडीची सुद्धा साईज भरपूर आहे.
शेंड्याला फळ साईज होत नाही वगैरे.
अच्छा अच्छा अच्छा. आता मला एक सांगा, हे आता बघा, हे ह्या वर्षी तुम्ही दिसतंय तुम्ही आता हे खाली वाकलं बा पूर्ण वजनामुळे, म्हणजे याचं जे काही गुच्छ लागलेले आहेत पण त्या सगळ्यांची साईज मात्र एकसारखी आहे.
हो हो, एकसारखी.
मग शेतकरी जनरली याच्यामध्ये ही साईज वाढवण्यासाठी या ना पुढे, साईज वाढवण्यासाठी प्रचंड खर्च करतो, मग तुम्हाला तसा वेगळा खर्च एक्स्ट्रा करावा लागला का?
हो हो. नाही नाही, वेगळा काहीच खर्च नाही आहे.
हां,
आपलं फक्त ड्रीपमधून 52-34 चालू आहे आणि सॉईल चार्जर त्या सोबत चालू आहे.
ओके. आता ह्या हातामध्ये पाहिलं तर सर किती ग्रॅम असेल ते आत्ताच?
साधारणपणे 150 ते 200 ग्रॅमची साईज असेल.
हो.
ओके. आता दुसरी गोष्ट महत्त्वाची, तुम्ही जर बघितलं तर ही एवढी साईज होण्यासाठी शेतकरी प्रचंड वेगवेगळ्या प्रकारचे खर्च करत असतो.
माप खर्च करता माप.
हां, मग तुम्ही स्वतः दुकानदार, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही, आणि आपण जनरली म्हणजे असं ॲव्हरेज साईज नाही मिळत, साईज होते पण काही ठिकाणी होते, हां व्हेरिएशन होतं.
बरोबर. खूप खर्च केला जातो, खूप खर्च केला जातो. नाही, एकदम नाही. व्हेरिएशन असं बदल असतो.
आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे की सगळं जे फळ आहे असं जाडकाडीला लागलेलं आहे,
हो.
बरोबर.
म्हणजे याची साईज होणार याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
नाही.
आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला बाकीचा जो खर्च आहे, बुरशीनाशक, कीटकनाशक, याचं कसं वाटतं तुम्हाला समजा एक गणित?
सध्याला बुरशीनाशक कीटकनाशक जास्त फवारणीच म्हणजे असं रोगच नाही झाडावर कोणताच, असा सनबर्निंग नाही वाटत, काहीच नाही.
हां हां, बरं. हां हां, जे सनबर्निंगचं मला एक एक्सपिरियन्स विचारायचं आहे.
सनबर्निंगचं
हो
आता समजा एवढं तुमचं उघडं दिसतंय फळ सध्या समजा, पण तसं फळावरती काही इफेक्ट वाटतोय का?
हो. नाही नाही,
बिलकुल नाही,
आता त्याची शायनिंग वगैरे जे बघा बरं तुम्ही, म्हणजे त्याचं लगेच त्याला काही गरज आहे बुवा झाकण्याची वगैरे असं काही वाटत नाही.
काहीच नाही, काहीच नाही. हो, काही वाटत नाही.
अजिबात.
बरं, एवढं फळ सेट झालंय तरी पण एक नवीन कळी निघाली बा.
हम्म.
हो, नवीन फुले,
हां
हे काय?
खूप फुले.
<laughs>
आम्ही जे मारले त्यासाठी तरी बी ते फुलं आपण जे म्हणजे फळाकडे वळायची ताकद म्हणतात ना, तरी सुद्धा फुलं आमचं शाबूत आहे, नवीन कळी सुद्धा सेटिंग होऊ राहिली.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा, बरं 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 बरं. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ते जनरली शक्यतो ते मारू देत नाहीत सेटिंगच्या काळामध्ये.
हो, असं ना.
हम्म, हम्म.
हां हां. मग इतर जो म्हणजे आता आपण बघितलं बघा, याच्यामध्ये साईज जर बघितली तर सगळ्या याच्यामध्ये सारखी आहे.
हो
सारखी आहे.
आता याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट अशी विचारायची होती की समजा आता तुमचा टोटल जो खर्च आहे खतांचा, आणि टोटल सॉईल चार्जरचा तुम्ही आता ॲप्लिकेशन वगैरे किती वेळा केले सगळे सगळे?
हो. आता 3 वेळेस अप्लिकेशन झालं सॉईल चार्जरचं.
हां.
2-3 महिन्यात, 2 महिन्यात 3 वेळेस झालं आहे आत्तापर्यंत.
बर बर बर.
आणि इथून पुढं दर ड्रीप संघ आपलं चालूच आहे, 52-34 संघ सॉईल चार्जर.
अच्छा अच्छा अच्छा.
हो
तुमचे काही मित्र वगैरे तुम्ही दुसऱ्या प्लॉटवर जात असाल शेतकऱ्यांच्या, तुमच्या मित्रांच्या, तुमच्याबरोबर जर काही सेटिंग असेल लोकांचं तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला काही डिफरन्स वाटतो?
हो हो. शक्यतो आता आम्ही का 1-2 जोडीदारी त्यांची सेटिंग आमच्या आधी एक 15 दिवस झाली, पण आमची सेटिंग इतकी फास्ट झाली नंतर होऊन सुद्धा त्यांच्यापेक्षा मला आम्ही त्यांना दाखवून देऊ.
हां. बर.
आम्ही त्यांना एकदा दोनदा म्हणलो सॉईल चार्जर वापरा, त्यांनी लक्ष दिलं नाही.
हां हां
परंतु तेच असे आता आम्हालाच गायडिंग करायला येत असतात, पण ते सुद्धा आश्चर्यचकित होणार.
हां
ते आले नाही एक महिना 1.5 महिन्यापासून, पण असं असं वाटतंय 15 दिवस येऊ नये एकदा.
हां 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 हां.
नंतर मग आपली जे सॉईल चार्जर चमत्कार आहे ते बरं पाहिलं तर तेच आपल्याला विचारतील नेमकी काय काय केलं तुम्ही.
काय केलं तुम्ही?
तर त्यामुळं ते आता आम्हीच म्हणजे इकडं तिकडं कोणाकडेच जात नाही, तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जे चालतंय नाही तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करून सॉईल चार्जर विघ्ने साहेब आहे, हा त्यांच्या सगळं आपण चर्चा करून हे वापरतो.
अच्छा अच्छा अच्छा. हां. दीपक सर आहेत. हां. म्हणजे माहिती पुरेशी वाटते काही, म्हणजे जास्त दुसरी माहिती घ्यायची गरज नाही.
हो, माहिती कोणाकडे जायची गरज नाही, कोणाच्या बागेतच जायची गरज नाही, काहीच नाही.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे समाधान आहे त्याच्यामध्ये, पत्ती पण क्लिअर चांगली आहे.
हो, समाधान आहे.
आणि तुम्ही नवीन पत्ती बघा ना.
आणि आता तुम्ही जर पाहिलं ना ज्या झाडाला,
अहो ती पत्ती साईज पण सर, हे बघा इकडे बघा, ही जी पत्ती आहे समोर, हां ती साईज बघा ना, म्हणजे दोन दोन बोटाची.
हो, आणि अशी साईज कधीच नव्हती, तरी आम्ही एक महिना लेट झालो.
हां
पानगळ केल्यानंतर जर आम्हाला सुरुवातीला जर उपलब्ध असतं नाही प्रोडक्शन तर आम्ही लवकर म्हणजे त्याचं हे झालं असतं, आम्हाला खूप फायदा झाला असता.
हां हां. ओके ओके ओके, चालेल, ठीक.
सगळी साईज आणि हे नंतर पहा अजून किती सेटिंग, जे झाडाला काहीच नव्हतं ना त्याला सुद्धा
हां हां.
त्याला नवीन कळी लागते.
खूप लागली.
त्यांचे तुमचे बंधूंचा काय एक्सपिरियन्स आहे, तुम्ही शेजारी सांगत होते मगाशी.
त्यांचं दरवर्षी का झाड म्हणजे 2 वर्ष झाली झाडच वाढत नव्हतं.
हां. बर
दीपक सर ते सुद्धा म्हणले झाड वाढून घ्या म्हणले, पण ते आमच्या संग एकदा सॉईल चार्जर सोड, आता आपल्यासारखी झाडं दिसायला लागली या वर्षी नाही, पण पुढच्या वेळेस तरी त्यांना खूपच फायदा होऊन जाईल.
बर बर. त्यांची वाढायला लागले. अच्छा अच्छा.
मी शेतकऱ्यांना एक सांगू शकतो, सॉइल चार्जर जे आहे एकदा वापरून चालत नाही, त्याला वारंवार वारंवार ज्याला खाद्य, ज्याला आपण जसं जेवण करतो, जसं आपल्याला दररोज भूक लागते, तसंच सॉइल चार्जर एक त्याचं खाद्यच आहे आणि कायम त्याला दिलंच पाहिजे.
हां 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 हां. रेग्युलर वापरलं पाहिजे. हां. खाद्यच आहे ते, त्याच्याकडे औषध म्हणून बघू नये.
एकदा बिलकुल नाही, एकदा ॲप्लिकेशन केलं नाही त्याला वारंवार ॲप्लिकेशन करत राहावं लागणार आहे.
बरोबर बरोबर. तुमचा तो अनुभव आहे की रेग्युलर यूज केल्यामुळे तुम्हाला त्याचं
हो
फायदे दिसत आहेत.
इफेक्ट त्याच्यामुळे
हो
हां,
दिसत आहेत. आणि आता बघा ना तुम्ही, आता इथं फुलं आणि साईज सगळं एकाच ठिकाणी दिसतंय.
हो.
नवीन सेटिंग पण होतं आहे,
आणि जी झाडं खाली होती ना आणि त्याला नंतर पूर्णपणे सेटिंग चालू आहे.
हां म्हणजे हां
हे काय,
सेटिंग चालू,
हां, म्हणजे ज्याला माहीत पूर्वी नव्हतं त्यांना आता सेटिंग चालू राहिलेलं आहे.
हो हो हो.
बरं बरं. आता मला नाही काही दिसतंय ना समोर, इथं इथं पण आहे ना काय याच्यामध्ये सगळं दिसतंय.
ठीक आहे इथं
आता हे जर बघितलं समजा, याला पहिलं नव्हतं का माल?
नाही नाही, मालच नव्हता.
कमी संख्या असेल.
हां, याला कमी होते, पण त्याची शायनिंग वगैरे चांगली जबरदस्त आहे ना पण.
हो.
Okay okay. एक साधारणतः एक तुमच्या एका वाक्यामध्ये काय सांगाल तुमच्या अनुभवातून? या खर्च असं तर नाही होत की बुवा खर्च वाढतोय की काय?
नाही नाही, खर्च काय नाही. दरवर्षी आमचा खर्च लाख 1.5 लाख रुपये एवढा याला व्हायचा, पण आतापर्यंत साधारण लयत लई बेसळ डोसन ते धरून 50,000 रुपये झाला, जास्त काहीच नाही.
हां.
अजून आता फक्त खत आणि सॉईल चार्जर एवढंच वापरायचं, बाकीचं काहीच नाही.
साईज तर एवढी झाली आता. <laughs> ओके ओके.
सॉईल चार्जर कायम आम्ही वापरत राहणार.
हां
रेस्ट पिरियडमध्ये बी वापरणार, फळ तुटून गेल्यानंतर बी झाडं हे होऊ नये म्हणून शॉक, त्यामुळं आम्ही हो हो
हां. ओके. या ना, ह्या प्लॉटमध्ये समजा लास्ट आपण बघू थोडंसं याचं. आता हा तुमचा त्याच्याबरोबरच आहे का?
या एक टोटल 735 झाडं आहे जवळजवळ.
टोटल झाडं किती आहे? बरं बरं बरं, टोटल सगळे.
हो हो
अच्छा, तुम्ही आता नवीन लागवड करणार आहे, मगाशी मला सांगत होते.
हो हो. कारण असं वाटतं आता लोकांचे जे बाकीचे शेतकरी आहे, त्यांचं जर काळ्या जमिनीत सेटिंग होत आहे सॉईल चार्जरमुळं, मग आपण काही अडचण नाही म्हणजे होणार.
म्हणजे तुम्हाला हां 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 हां, बरोबर बरोबर आहे. आता हे सगळं जर बघितलं तर म्हणजे जे शेतकरी नवीन आहेत, जे समजा ज्यांना याच्यामध्ये याल पुढं, ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये डेअरिंग करावीशी वाटत नाही किंवा ज्यांना असं वाटतं की हे डाळिंब पिकतील का नाही, जमतील का नाही, त्यांच्यासाठी एक हा एक चांगला अनुभव आहे.
हो हो.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, ज्या शेतकऱ्यांना सॉईल चार्जर माहीत नसेल त्यांनी ते जर वापरलं ना, ते कायम ते सॉईल चार्जर वापरायचं बंद कधीच करणार नाही.
हां हां,
कारण त्याच्यामुळे एक अशी ज्या किरण आहे ना, किती अडाणी माणूस असला, फक्त सॉईल चार्जर जर वापरीत गेला तर त्याची सेटिंग हेच महत्त्वाचं असतं.
जे रेग्युलर युजर त्यांना. हां हां
सेटिंग होणार आणि साईज होणार.
हां, ओके ओके, चालेल, ठीक आहे.